लातूर बंदचं आवाहन केलेलं आहे मराठा समाजाच्या वतीनं. Maharashtra भर बंदचं आवाहन केलं होतं आणि त्याप्रमाणे बंद पाळला जातो. काय सांगाल, लातूरची परिस्थिती काय?
माननीय मनोज जरांगे पाटलांचा आज पाचवा दिवस आहे. काल जसं मनोज सर जो आदेश आला की आज लातूर पूर्ण Maharashtra बंद करण्यात यावं, त्या ठिकाणी आज सकाळ 9 वाजल्यापासून लातूर जिल्हा असेल, लातूर शहर असेल, या ठिकाणी मराठा मोर्चातील सर्व मावळे त्या ठिकाणी जमून पूर्ण लातूर शहर असेल, लातूर जिल्हा त्या ठिकाणी कडकडीत बंद करण्यात आलेला आहे. त्या ठिकाणी व्यापारी असतील, शैक्षणिक संस्था असतील, जे काही व्यापारी संस्था जे आहेत त्यांनी आज मराठा मोर्चाला पूर्णपणे पाठिंबा त्या ठिकाणी बनला, यामध्ये उत्स्फूर्तपणे त्या ठिकाणी पाठिंबा दिलेला आहे आणि तो बंद कडकडीत बंद आज त्यांनी पोलीस प्रशासनासह सुद्धा या ठिकाणी सहकार्य झालेला आहे. आणि आमची एकच प्रमुख मागणी आहे आणि लातूर जिल्ह्यातील जे मराठा आमदार आहेत त्यांनी तात्काळ आणि राज्य सरकारला बी सांगणं आहे, तात्काळ तुम्ही अधिवेशन बोलून ज्याप्रमाणे तुम्ही वाशीमध्ये सांगितलं की अधिवेशनामध्ये सगळे सोयरे शब्दाचा आम्ही अध्यादेश काढू, त्याचा शब्द तुम्ही त्या ठिकाणी पाळा, अन्यथा मराठा समाज, मराठा आमदाराला आणि मराठा आमदार आणि खासदाराला त्या ठिकाणी रस्त्यावर फिरू देणार नाही.
काय मागणी असणार आहे?